अकोला तालुक्यातील खरप येथे मोठ्या पावसामुळे आलेल्या पुरात अडकलेल्या जेसीबी ऑपरेटर व मजुरांना आपत्ती व्यवस्थापन पथकाने सुखरूप बाहेर काढले. खरप गावाजवळ रस्त्याचे काम सुरू असताना अचानक जवळ असलेल्या बन्सी नाल्याला मोठा पूर आला. पुराच्या पाण्यामुळे जेसीबीचे चालक राम पटेल, विक्रम सिंग तसेच मजूर संजय बागुल, सोमन दिवे, विजय पवार, करण कसबेकर, मुन्ना चितकार, जयसिंग चतुर, गोलू धायकर हे आज सकाळपासून अडकले होते. त्याची माहिती मिळताच शोध व बचाव पथकाने त्या ठिकाणी धाव घेतली. तातडीने हालचाली करून सर्वांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. तहसीलदारांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही झाली. पथकात सुनील कल्ले, हरिहर निमकंडे तसेच वंदे मातरम आपत्कालीन पथकाचे उमेश आटोटे, धर्मशील मोहोड, गौतम मोहोड, रामभाऊ दोरकर, नितेश मोहोड, प्रदीप मोहोड आदींनी बचावकार्य केले. व्हिडिओ जर्नलिस्ट धनराज सपकाळ, नरेंद्र वाढोणकर सह जय काकडे, मी चोवीस तास, अकोला.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.